नाशिकमध्ये मोठी कारवाई, नामांकित हॉटेलमध्ये सापडले पाच कोटी, राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडी जप्त. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने ही कारवाई केली आहे. यात पाच कोटीहून अधिक रक्कम असल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी एका राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडी जप्त करण्यात आली आहे. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकींचा रणसंग्राम सुरू आहे. येत्या वीस नोव्हेंबरला राज्यात एकाच टप्प्यात विधानसभा निवडणुकांसाठी मतदान पार पडत आहे, तर तेवीस नोव्हेंबरला निकाल जाहीर होणार आहे. त्यातच आज विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सर्वत्र प्रचाराचा धुरळा उडत असल्याचे दिसत आहे. एकीकडे प्रचाराचा उत्साह शिगेला पोहोचला असताना दुसरीकडे निवडणूक आयोगाने मोठी कारवाई केली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकांची घोषणा होताच सर्वत्र पोलिसांचा तसेच निवडणूक आयोगातील अधिकाऱ्यांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळत आहे. त्यातच आता नाशिकमधील एका नामांकित हॉटेलमध्ये कोट्यवधी रुपये सापडले आहेत. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने ही कारवाई केली आहे. ही रक्कम पाच कोटीहून अधिक असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे यावेळी एका राजकीय पक्षाच्या नेत्यासह गाडी जप्त करण्यात आली आहे. पोलिसांकडून चौकशी सुरू. मिळालेल्या माहितीनुसार निवडणूक आयोगाकडून आज सकाळच्या सुमारास या हॉटेलवर छापेमारी करण्यात आली होती. यावेळी पाच कोटी रुपये जप्त करण्यात आले. सध्या पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. S nine T V news वृत्त, नाशिक शहर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.